Hello friend, आता आम्ही चाललेलो आहोत जेजुरीवरून मोरगावला रिक्षामधून. एका रिक्षामध्ये दहा सीट, एका सीटचे शंभर रुपये रिटर्न. बघूया आता. हा बघा, रिक्षा इथं लागलेला आहे. पर सीट शंभर रुपये रिटर्न, मोरगाव, जेजुरी टू मोरगाव. चला मोरगाव, रिक्षामध्ये दहा जण बघा. ट्वेल्व ट्वेल्व बारा जण टोटल, छोटी मुलं पकडून. कच्चा लिंबू. आता आम्ही पोचलो आहोत जेजुरीवरून मोरगाव इथे दर्शनासाठी गणपतीच्या गणपतीच्या मंदिराच्या बाहेर आम्ही आता आहोत. आता मंदिरामध्ये जाणार आहोत. बघू आतमध्ये मोबाईल यूज करून देतात का नाही. गणपती बाप्पा मोरया, जय गणपती बाप्पा. ओवी बघा, भरपूर लाईन आहे. ओवी, आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे मंदिरामध्ये. तिथं मोबाईल यूज करून देणार नाहीत. गणपती बाप्पा मोरया, जय गणपती बाप्पा.